शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाळ माने, शिवसेना उपनेते आणि तमाम शिवसैनिक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना पक्षाचा एकोणसाठावा वर्धापन दिन रत्नागिरी शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं मोठ्या जल्लोषात साजरा केला. शिवसेना शाखा क्रमांक एक साळवी स्टॉप इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. माजी खासदार विनायक राऊत यांच्या रत्नागिरी येथील संपर्क कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, जिल्हा समन्वयक संजय पुनस्कर, उपतालुका प्रमुख विजय देसाई, मयुरेश पाटील, उपशहर प्रमुख नितीन तळेकर, उपशहर संघटक उन्नती कोळेकर, राजश्री लोटणकर, रशिदा गोदड, बिपिन शिवलकर, प्रशांत सुर्वे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.